रोल. अविनाशजी, काल एक नवीन व्हिडिओ समोर आला आहे, मुलीला मारताना, मुलगी एका कुटुंबियाला मारहाण करताना. काय नक्की प्रकार आहे एकंदरीत?
मला कळत नाही मराठी माणसाच्या नक्की पाठी लागलंय कोण. कारण पहिला त्या मुलीचा जो व्हिडिओ आला <clears throat> तो व्हिडिओ असा होता की त्या मुलीला तो मुलगा बेदम मारतोय आणि ठीक आहे, त्याच्या आधीही काही घडलं असावं अशी आम्हाला देखील अपेक्षा होती. पण काल एक आणखी एक व्हिडिओ मला माहीत नाही कसा आला, कारण मी त्या डॉक्टरांशी बोललो तर ते सगळे फुटेज हे फक्त पोलिसांना देण्यात आले होते. काल जो व्हिडिओ आला तो व्हिडिओ असा होता की ती मुलगी त्या मुली मुलाच्या आईच्या कानाखाली मारताना दाखवलेली आहे आणि परत तो मुलगा येतो आणि तो तिला मारतो, असा तो व्हिडिओ आहे. पण तो पण व्हिडिओ चुकीचा आहे. मी त्याच्या आधीचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधीचा तो व्हिडिओ असा आहे की तो मुलगा त्या मुलाचे आई वडील हे आई त्या मुलाला बाहेर ढकलतीये, पाहिलात तुम्ही, त्याला बाहेर ढकलतीये, तो मुलगा परत धावत येतोय. आता तुम्ही बघा, हा बघा परत धावत आला, परत तिला लात मारायचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यानंतर ती मुलगी रागाने उठलेली आहे, बाहेर गेलेली आहे आणि मग तिने तिने जे केलं त्याचं समर्थन करत नाहीये. पण का घटना घडली, जो अर्धा व्हि अर्धवट व्हिडिओ काल जो टाकण्यात आला आणि त्या मुलीचं नाव खराब करण्यात आलं किंवा चुकी त्या रिसेप्शनिस्टची होती, कालपासून हिंदी चॅनलनी परत चालू केलं, मराठी लोगोंनी उनको पहिला मारा था, त्याच्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ परत दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ही घटना ही महाराष्ट्रातल्या लोकांना बदनाम करण्यासाठी अर्धवट व्हिडिओ, <clears throat> खरं हा व्हिडिओ पोलिसांच्या कस्टडीतनं कसा बाहेर पडला हा प्रश्न आहेच, परंतु ज्या पद्धतीने बरोबर तिथे कट केला, त्या मुलगी तिथे मारते तिथून कट केला आणि तिथनं जो पुढे दाखवला गेला, त्याच्या आधी तो मुलगा पहिला पुन्हा बाहेरून आत आला, त्या मुलीच्या लात मारायचा प्रयत्न केला, तिच्या त्या मुलीच्या तिथे असलेल्या लोकांनी त्या मुलाला ढकललं पाठीमागे, मग ती त्या टेबलवरनं उठून तिथनं तिने तो रिॲक्ट केला. मी पुन्हा सांगतो, त्याच्या आईला आईच्या कानाखाली मारलं याचं मी आम्ही समर्थन करत नाही, पण काल काही लोकांनी काही पक्षांनी तो अर्धवट व्हिडिओ पुन्हा सोशल मीडियावर आणला आणि दाखवण्याचा प्रयत्न केला की मराठी आदमीनेही सुरुवात की ती. सो मला असं वाटतंय की ज्या काही या घटना आहेत त्या काही पक्ष जाणून बुजून करतायत आणि मराठीचं नाव हे देशभरात कसं खराब करता येईल किंवा मराठी माणूस कशा प्रकारे चुकीचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी त्या मुलीला भेटलो आहे. त्या मुलीला जर तुम्ही पाहिलं तर त्या मुलगीचं मुलीची शरीर तुम्ही त्या मुलीला पाहिलं तर तुम्हाला कळेल की काय या मुलीच्यात काही नाही आहे. अशा परिस्थितीत ज्या पद्धतीने त्या मुलाने तिला मारलंय, लाता मारल्या, तिच्या केस खेचून तिला बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला, मग याचे पक्ष हे पक्ष समर्थन करतायत का? परवा ही घटना घडली. परवापासून जे एखाद्या परप्रांतीयाच्या कानाखाली मारल्याच्या नंतर धावत येणारे, तो सदावर्ते असेल किंवा इतर राजकीय नेते असतील भारतीय जनता पक्षाचे, गायब आहेत.
कोणी काय बोलायला तयार नाही आहे, कारण त्यांना आदेश नाही आहेत त्यांच्या पक्षात. हे आदेशावर चालणारी लोक आहेत. यांना एक स्क्रिप्ट दिली जाते, ती स्क्रिप्ट हे लोक वाचतात. आणि आम्ही तेच सांगतो आहे की ही जी लोक जी रोज येऊन समोर बोलतात की इसको मारा, इसको मारा, हिंदू है, वो है, हे सगळे मराठीच्या विरोधात आहेत. आणि महाराष्ट्रातल्या मराठी लोकांनी ह्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. एक ट्विट नाही आहे, एक बाईट नाही आहे या लोकांचा त्या मुलीला का मारलं, ज्या पद्धतीने त्या मुलीला मारलं आहे, तो जो मुलगा आहे तो गुन्हेगार आहे, हे पोलीस स्वतः म्हणतात की तो मुलगा गुन्हेगार आहे. आणि एक गुन्हेगार एका मराठी पोलीला अशा प्रकारे मारल्याच्या नंतर जर कुठल्याही प्रकारची भारतीय जनता पक्षाचे जे काही रोज सकाळी सोशल मीडियावर येऊन मराठी माणसाच्या बद्दल गरळ ओकणारे जे नेते आहेत आणि परप्रांतीय लोकांच्या पुलका येणारी जी लोकं आहेत ती गायब आहेत. मी आज प्रेससमोर येण्याचं कारण तेच होतं की काल अर्धवट व्हिडिओ त्या मुलीच्या बाबतीत आला आणि तो सगळीकडे संपूर्ण देशात फिरवण्याचा प्रयत्न एका पक्षाकडनं सतत करण्यात आला. सो त्याचं पूर्ण काय होतं, त्याच्या आधीची पण स्टोरी काय होती हे दाखवण्यासाठी मी समोर आलो आहे. मला कळलं नाही की पोलीस कस्टडीतला व्हिडिओ अर्धवट बरोबर त्या मुलीच्या त्या आईबरोबर झालेल्या भांडणापासून का दाखवण्यात आला. त्याच्या आधी तो मुलगा पुन्हा येऊन तिला लात मारत होता आणि म्हणून ती मुलगी त्या रिसेप्शन सेंटरवरनं उठून पुढे गेली भांडायला. सो हा सगळा व्हिडिओ का दाखवला गेला नाही हे पडलेले मला प्रश्न आहे.
अभिनंदन केले, सत्कार देखील करणार आहे. वर्षा गायकवाड,
तर त्या तिन्ही वाघिणींचं आम्ही मनापासून आभार आणि मराठीचा आवाज आतमध्ये बुलंद केला. एखादा यू पी बिहारमध्ये बसून एखादा खासदार महाराष्ट्रात जर पटक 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 के मारेंगे, महाराष्ट्र के महाराष्ट्र को रोटी हम देते, या सगळ्या गोष्टी जर बोलणार असतील आणि त्याच्यावर त्याने पक्ष पाहिला नाही, खरं तर त्यांच्या पक्षाची पण पॉलिसी ही तीच आहे, हिंदी भाषिक आहे, पण तरीही त्या तीन मराठी बायका पुढे आल्या. त्यांच्याबरोबर आणखी काही खासदार होते आघाडीचे, पण त्या तिघीजणी पुढे आल्या आणि तिथे जाब विचारला. खरं तर तिथे अनेक उत्तर भारतीय खासदार तिथे असतील आणि त्यांच्यासमोर तिथे जाणं, उभं राहणं आणि बोलणं याच्यासाठी एक डेअरिंग लागते आणि त्या तिन्ही महिलांनी दाखवली. त्या तिघांचीही मी मनापासून आभार मानतो आणि नक्कीच आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी ते ज्या मतदारसंघात राहतात त्या मतदारसंघात जेव्हा तेव्हा ज्या परत येतील अधिवेशन आटपून त्यावेळेला त्यांचे सत्कार करतील.
धानोरे असतील, बच्छाव असतील, गायकवाड असतील, त्यांनी देखील सांगितले पुन्हा जर असा प्रकार घडला तर राजसाहेब असतील या कोणी असतील हे बोलणं चुकीचं आहे, त्यामुळे जशास तसं उत्तर मिळेल. त्यांनी सांगितलं.
मी पुन्हा सांगतो की महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक मराठी खासदाराची आम्हाला पुरुष खासदारांकडनं अपेक्षा होती ते काहीतरी करतील,
का अपेक्षा होती नक्की काय कसली अपेक्षा आहे?
अहो, मग तुमच्या भाषेबद्दल एखादा माणूस असा बोलतो, तुमच्या महाराष्ट्राबद्दल असं बोलतो आणि तुम्ही लप तुम्ही तुमचे प्रश्न मांडत बसलेत. अहो, भाषेला आई म्हणणारी लोकं आहोत ना आपण. खरं तर चीड तुम्हाला पण आली पाहिजे, जी त्या चीड आमच्यामध्ये होती त्या तीन महिलांमध्ये होती. पण अपेक्षा फार कमी आहे त्या लोकांकडनं, कारण मी मगाशी म्हटलं ना, हे स्क्रिप्टवर चालणारे सगळे खासदार आणि आमदार आहेत त्या महाराष्ट्रामध्ये. तर अपेक्षा फार कमी आहेत, पण त्या तिन्ही महिलांचं मनापासून आभार. आणि जशा त्या आज मराठीसाठी उभ्या राहिल्या, उद्या जर त्यांच्यावर कधी अशी वेळ आली तर आम्ही देखील त्यांच्यासोबत उभे राहू.
मला वाटतं कर्नाटक असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश, हे वेळोवेळी आपली ताकद दाखवत असतात. महाराष्ट्राची ताकद कुठे कमी पडते का? त्या महिलांमुळे आता आपली ताकद दिसून यायला लागल्या.
या तीन महिलांनी मला वाटतं की तिथल्या सं तिथल्या ख पुरुष खासदारांना दाखवून दिलं असेल की जर महिला करू शकतात तर पुरुष का नाही करू शकत, आणि कोणाला घाबरताय, कोणातल्या को कोणाच्या भीतीपोटी हे स हे जे खासदार आहेत जे महाराष्ट्राबद्दल बोलतात त्यांच्या विरोधात तुम्हाला बोलायला भीती वाटते. भारतीय जनता पक्षाच्या खासदारांकडनं आम्हाला अपेक्षा नाहीच आहेत, पण बाकी शिवसेनेचे खासदार आहेत, शिंदेगटांचे खासदार आहेत, बघूया अजून अधिवेशन आता सुरू झालं आहे, पुढे काय करतात, काय मराठीची बाजू संसदेत मांडतात बघूया, हिंदी भाषेच्या सक्तीच्या बाबतीत काय बोलतात, अपेक्षा आहे की काहीतरी चांगलं बोलतील.
हेच सर गुजरात, मोदी आणि यांच्या संदर्भात
तर लातूर लातूरमधील एका पस्तीस वर्षीय तरुणाने जे आहे ती अ, जलजीवन योजनेअंतर्गत आत्महत्या केलेली एका पस्तीस वर्ष.
हर्षल पाटील म्हणजे ठेकेदारांचे बिल निघत नाही तर ते
मला वाटतं याच्या बाबतीत आमचा पक्ष पक्षाचे नेते योग्य ती भूमिका आणतील. माझा आजचा जो विषय आहे तो कल्याणमध्ये घडलेल्या तो जो व्हिडिओ पुन्हा व्हायरल झालेला आहे, तो वाय व्हिडिओ का व्हायरल झाला, कोणी केला, पोलीस कस्टडीतला व्हिडिओ बाहेर कसा आला, ही सगळी प्रश्न माझ्या मनात होती आणि त्या प्रश्न प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे.
तर पुन्हा एकदा सदावर्तेंनी टीका केलेली आहे. राज ठाकरे गल्लीतलं राजकारण करतायत, उद्धव ठाकरेंनी समजून घेतलं पाहिजे.
मला कळत नाही त्या सदावर्तेच्या बाबतीत आपण का का बोलतोय. मला वाटतं त्याच्याबद्दल प्रश्न न विचारलेले बरं. कालच्या मुलीच्या बाबतीत त्याला काही बोलावंसं वाटलं नाही, पण आज त्याला बोलावंसं वाटतं, सोडून द्या, सदावर्तेसारखी लोकं सोडून. चला, धन्यवाद. सेनेच्या आमच्या कल्याणच्या पदाधिकाऱ्यांनीच पकडून दिलेलं आहे. हां, आणि आम्ही सगळी म्हणजे त्या आरोपी त्या मुलीला हॉस्पिटलला नेलं, तिला ॲडमिट केली, आरोपी पकडून दिला, हे सगळं केल्याच्या नंतर पुन्हा ते सगळे व्हिडिओ बाहेर काढणं, ते व्हिडिओ पा सोशल मीडियावर पसरवणं, चुकीच्या पद्धतीने पसरवणं, जर तिथून खरं असतं तर आम्ही नक्कीच त्या मुलीची बाजू घेतली नसती, पण त्याच्या आधी तो मुलगा सतत तिला मारायला धावत होता तिच्या अंगावर. लोकांनी तिला बाहेर त्याला बाहेर काढल्याच्या नंतर ती मुलगी रिसेप्शनिस्ट सेंटरवरनं उठली आणि त्या ती त्या त्या मुलीच्या आणि तिच्या आईची भांडणं झालेली आहेत आणि त्यानंतर तो परत आला आहे आणि परत येऊन त्याने तिला ज्या पद्धतीने मारलं ते संपूर्ण देशाने पाहिलं. चुकीचा व्हिडिओ काल सोशल मीडियावर, अर्धवट व्हिडिओ हा काल सोशल मीडियावर एका पक्षाकडनं टाकून मराठी माणसाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्की जो प्रकार घडला होता कशा कारणास्तव घडला होता, त्या मुलींनी काय त्यांना सांगण्यात आलं होतं आणि तिकडनं काय रिएक्शन आलं?
मी पुन्हा सांगतो की तो मुलगा सतत येत होता आणि तिला डॉक्टरांच्या केबिनमध्ये जायचं आहे म्हणून सतत सांगत होता.
मुलीला विचार.
त्या मुलीने त्या डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टरांकडे ऑलरेडी कोणीतरी बसलं होतं, म्हणून त्या डॉक्टरांनी सांगितलं थांबवा त्यांना, म्हणून ती मुलगी थांबवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यातून तो वाद झाला आणि त्या वादातनं त्या मुलाने तिला ते मारलेलं आहे, तिला शिवीगाळ केलेली आहे. आणि तुम्ही एखाद्या मुलीला शिवीगाळ करणार तर तुम्ही काय अपेक्षा आहे का की तिने काहीच बोलायचं नाही, ती गप्प बसून राहायची? ती मराठी आहे, तिने रिॲक्ट केला.